चालेल दादा, तू बायको सापडली पाहिजे, कंप्लेंट द्यायची आपल्याला.
हा बरोबर.
चल लवकर.
लाडाची बायको मला कधी भेटल ग का, मला कधी भेटल, मला भेटल्यावर तुला आठवण बघा येईल रामा.
पण ती गाल निघून गेली असं बरं, कुठे गेली असं पळून?
अरे लय अवघड झालं. अक्का तू शोध लाव.
कुठे शोधायचं पण आता तिला? मी काय म्हणते, ते पतंगराव हवालदार आहे ना, त्यांच्याकडे कंप्लेंट देऊ.
आईला पण मग कंप्लेंट देऊन काय होणार आहे अक्का?
ते शोधते ना त्या बायकोला. तो आता मा भोवतानी कावर भाऊ भनभन करतो आता हे. मी मा पोर सोडून आले इकडं तुझ्यासाठी,
अक्का ऐका अक्का, तू माझी रक्तामुक्ताची बहीण म्हणून आलो मी तुला कारण सांगाय. आय मी वानिकिनीच आहे पण मला वानिकिनीची एकच बहीण आहे ना.
त्याच्यासाठी आले ना मी भाऊ, तू बायको शोधू लागायला. हा तर दाजी किती बोलती ना, तर घरी गेलं कवर आता त्याची बायको शोधी ती. 4 दिवस झाले ना मला येऊन. तू ना एक काम कर, ते पतंगराव हवालदार आहे त्यांना कंप्लेंट दे आणि चाल मा संग लागला असं घरी.
नाही ताई तूच दे, मी नाही, मला नाही काय कळत त्या पोलिसांना.
हा इकडे राहू नको. हा मी देते. पण फोटो बिटो काय आणलाय का नाही तो? आधार कार्ड फोटो.
नाही काय
बायको काय हुरपरी का? तो आकार सांगितलं ना ते शोधून काढतील मग.
का ग तू माझी एवढी चिडचिड करते?
हा
अरे मला पिण्या म्हणते, मी महाराष्ट्र जिंकलोय. आय
महाराष्ट्र जिंकलाय तू.
तो
एक काम करते बायको, तू शोध, मी चालले घरी.
ए बाय, ए अक्का, ए इकडे नाही,
मी येणारच नाही आता, माही नको वाटत.
ए अक्का इकडे मला समजून सांग बा.
काय समजून सांगू?
तू साहेबांना बोल.
तू बायकोची कंप्लेंट द्यायला चाललाय, ते फोटो लागेल ना तिकडे तिचा.
आपण
तू बायको काय ऐश्वर्या आहे काय? नाव सांगितलं का लगेच शोधून देतीन तू बायको. हा ऐश्वर्या आहे तू बायको?
आईला बहीण सुद्धा माखन नाही आल्या. अवघड आहे पिण्याचं जिन.
अरे नालायका, माझं घरदार सोडून तू बायको शोधित बसले इकडे मी. हा
काय केलं तुमचं? काय केलं?
अरे भाऊ ऐकत जाईना, या असं दिवाण पण काय कामाचं रे? हा
मी या बाय मा स्वतः
बोलले का मग असं दिवाना होतो जा ना कुणीकडचा.
आणि स्वतःची बहीण मी या बाय डोकं पुढे बाय.
ऐ नको पुढे नको पुढे, आपण शोधतोय बायको. चल चल त्या पतंगरावांना देऊ आपण कंप्लेंट. चल त्या बायकोची.
थांब.
तू जर मोठी बहीण असून तो उपयोग नाही काय? मजा काय या गोष्टीला यायला एवढी इष्टिक असून काय पिण्याचं काय? अरे अक्का, तुला याच्यात मुळे बोलवलं होत. तिला दोन गोष्ट सांगून तू तिच्याकडून बोलायला लागली. I I.
अरे खायचं आता बाडावली नसती तर ती काल पळून गेली असती. हा तो आता काही कमी किडे आहे का? खरी गोम तर तो आता आहे जाण्या.
तिच्या का नाही का?
हा
तिच्या का नाही?
तिची काय चुकी होती? तो बडवली नसती तर ती काल निघून गेली असती.
तू कशी काय बोल राहिली?
मी पाहिले तिचे हात त्या दिवशी माझ्यासमोर तो हाणले एवढं तिला, तरी म्हटले जाऊ दे भाऊ जाऊ दे भाऊ.
ए आके हाणली तर हाणची. मग का ग, तो नवरा आहे, तुला कधी मधी काही एखादी
तर दाजी ना मला 5 बोटं नाही लावती,
नाही शिवी तरी देत असतील.
नाही शिव्या पण नाही देते.
अरे पण मग बायांचं कस, तुम्ही शहाणे जास्त.
तू तू कुठून शिकून आलाय बरं?
काय
हा तुला मित्रांनी शिकवलं का बायको संग भांडायचं रोज उठ?
काच पळ एकच दिवस बांधलो
मग कोणत्या मित्राका क्लास लावलाय तवाला सांग मला. तर मित्राला पाहते आणि तुलाही पाहते मी आता.
आका, एकच दिवस बांधलो
हा एकच दिवस भांडला? अरे रोज उठून कटकट असेल म्हणून ती पळून गेली.
नाही आका, आम्ही खोट नाही बोलणार, परमेश्वराची शपथ.
हा परमेश्वराची शपथ.
मी वाईट नाही केलं, सगळं ठेवल्या ठिकाणी. मी काय नाही
तू नव्हता भांडला का मग तिच्या संग? मग काय कारण होतं ती पळून गेली?
पळून नाही गेली, राग रागी.
मग राग रागी गेली का? खरंच राग राग गेली ना?
तू घेऊन ये आणि पाय तू तो पद्धती.
चल मग पतंगराव का आपण कंप्लेंट देऊ बर का.
अगं लय वाईट झालं ग का.
ती बायको मिली नाही, जिवंत आहे, नको गळे काढू. उठ.
माझ्या दादा लय रडा त्या काका.
बरे बरे दादा लय बोलत होते तिला तुचकुल्यावानी. तू उठ रे, चल मामांकडे जाऊ. मामा देतीन कंप्लेंट लागलं असतं बरं का. हा भाऊ, मामाच्या पोराचं लग्न झालं ना, त्या लग्नाला तुम्ही जोडीने होते ना, मग मामाकडे असेल तिचा फोटो घेऊन जाऊ.
हा
हा रडू नको बरं का.
नाही.
हा ह्याला या सुभाषने एक फोनपेवर अजून पैसे टाकले नाही. ह्याला आहे ना वेळेला खरंच उपयोगी नाही पडलं पाहिजे. आता इथनं पुढं तर मी त्याला पैसेच देणार नाही. बाचन बाची काय आले इकडे बरं माझ्याकडे? काय काम असेल यांचं माझ्यापाशी?
का रे, काय झालं? तुम्ही दोघं माझ्याकडे आज कसं काय अचानक आला?
मामा लय अवघड.
बोल, काय झालं? तू रडतोयस का? इकडे माझ्याकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. काय झालं रडायला तुला?
अ मामा.
हा बोल बाचा बा.
तुम्हाला माहिती का?
काय?
रात्री ना आमची थोडी बाचाबाच झाली घरी.
घरी? हा.
आणि सकाळी निघून गेली हो. पाठी.
तुझी बायको पाट निघून गेली, मग तिला अडवता नाही आलं का तुला?
हा.
मामा ये सकाळ सकाळ उठून मा का आले, माझे कामधंदे सोडून याची बायको शोधू राहिली मी सकाळची.
म्हणजे ती तुम्हाला काय सापडली नाही अजून?
नाही ना.
तिच्या घरी बिरी फोन केला होता का?
केला होता, तिकडे नाही ती पोर.
काय हातानं कुटानं करून बसलाय बाबा तू.
ए अक्का, जीवाचं काय केलं नाही तिना.
या बाई असं रडत आहे सकाळपासून, असं रडत आहे घरात येऊन.
अनपाणी गोड लागाना मामा, मामा पाठीच उठून गेली रे मामा.
अरे तुला आहे ना बायकोला नीट सांभाळताच येत नाही. एक तर तुझं लग्न होत नव्हतं, इकडून तिकडून कसं तरी लग्न तुझं जुळवून दिलं, लग्न करून दिलं, आणि तुला नीट सांभाळता नाही आली का तिला?
ए अक्का सांग
काय सांग मामा बरोबर बोला ते, तुला नीट बायको आगावता नाही आली.
एवढं. तू माव चिडायला लागली का?
मग चिडू नको म्हणा का तू आरती करू का मी?
नाही ग.
हा कुशल मारहाण गेली, बायको निघून गेली म्हणतो.
ए काय लोक काय म्हणते?
ती काय राहीन तो रट्टे खाऊ असतो त्याकडं.
ए आके, अरे तोंडातला शब्द तोंडात ठेव.
हा
काही लोक शवा कशी करते माहितीये का? जे जेव जे जेव जे माझी बायको, तुम्ही सांगाल ते सर्व गायकू. तू नवऱ्याचं ऐकत असेल, मी नाही ऐकणार.
पाहिलं का मामा, आता तुम्हीच पाहिजे.
आणि ती जर तू इकडे, ती पोरगी जर सापडली नाही ना तर चार माणसं आता मलाच बोलणार आहेत. ती अजून घरी पोचली नाही म्हणता तुम्ही.
तुम्हाला काय मला सुद्धा विचारणार आहे ना? हा मग त्या बाय त्याने त्याचं लग्न करून आहे ना आपण लय मोठी चुकी केली बरं का मामा.
जमाय तूच होती ना मला. मला काही गरज नाही.
नीट गरज नाही, नीट उभा राहा.
ला ला ली ला ला ली ला ला ली ला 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 ली ला ला री ला ला री ला जाऊ.
पाहिलं का कसा नाच करतोय?
नाही तुला बायको गेलेला आनंद झालाय का रे? मुस्काड फोडीन बघ
इकडून मी फुडी ते नालायक कुत्रा कोणी हा
मूर्खा.
ओ मारू ना.
त्याला लाजच नाही आहो.
मारू नका म्हणतोय अजून उलट. मग तुझ्या आरती करायची, अजून दुसरा गाल फोडीन बघ.
ए मामा, मी जर तुला टाकली नाही एक.
माझ्या टाकतो का इकडे? माझ्या माझ्या टाकतो का?
सकाळ सकाळ डुचून आलाय, सकाळ सकाळी डोकं खराब करायला, सकाळ सकाळी डोकं खराब करायला.
काय कळतं का नाही? कळतं का नाही तुला काय?
हा त्या पुरीचं काय बरं वाईट झालं तर लोक आम्हाला विचारतील तुला काय जाण्या.
ए चल,
हा इडून तिडून पुरी भेटत ना, इडून तिडून पुरी भेटल्या.
मी जाणे आहे का?
हा मग तुला चांगला आहे का नीच कुणीकडचा?
मी जाणे आहे.
अरे
कशाला मारहाण केली त्या बायकोला? बिचारी चांगली संसार करी ती, तिला पळायला लावितो नाही का? जाना कुणीकडचा.
नाही, याला अक्कल नावाची चीज नाही हरामखोरा. तुला कष्ट करायची अक्कल नाही. ती बिचारी लोकांच्या शेतात जाऊन काम करती, 200-250 रुपये कमवून आणती, त्याच्यावरती घर चालवती, वरनं तिचंच पैसे घ्यायचे, दारू प्यायची आणि तिलाच मारहाण करतोस का?
मामा मार नका.
मारू नका.
ही एक सोयीची नाही ना आमची.
तिनं काय केलं?
हा हिनं जमून दिलं आणि त्याच वाटूळ झालं.
काय केलं तिनं? तिनं जमून दिलं.
चांगल्यासाठी केलं ना मी तो आलं लग्न. हा तो भाकरी अर्धा अर्धा भाकरीची सोय होईल असं म्हटलं होतं का नाही मी?
आता मारू नका ना.
हा नालायक कुत्रा कोणी कडचा, ज्याचं करावं भलं तेच म्हणतं माझं खरं.
पोरी आपल्या डोक्याला ताप झालाय आता. एक तर पोरगी घरी गेली नाही म्हणतेस तू.
नाही ना मामा, नाही ना गेली घरी, म्हणून मला टेन्शन आलंय.
नाही राहत. हीच गाव ना तीच गाव, श्रीमंताला 40 गाव.
बेवड्याला गटारी.
तू गप नाही, तो आहे ठाक्या टाकीला असल मोठी बहीण.
हा तिच्या ठाका टाकतो. हो रे,
पाहिलं का?
मोठी बहीण तरी तिच्यावर हात उचलायचा का अजून?
पटत का याला? पटत?
अजून काही उचलला नाही
आज मा नवऱ्याने 5 बोट नाही लावेल मला.
तो.
हा आणि हा मारायची भाषा करीतो.
माझ्याकडे कशाला यायचं? पोलीस स्टेशनला जायचं होतं ना तुम्ही.
अहो मामा तिकडेच चालले होते, पण ते पोलिसांना फोटो आधार कार्ड काय दाखवायला लागेल का नाही?
हा मग फोटो पाहिजेलच.
हा याच्याकडे काहीच नाही, ते
फोटो पण नाही का घरात?
काहीच नाही त्याच्याकडं.
हो रे, फोटो पण नाही का घरात?
नाही बा मामा, काहीच नाही हो.
आधार कार्ड आहे का?
आताच काढलं मा आहे बा.
तुझं नाही, तुझ्या बायकोच आहे का?
तुम्ही तिकडे जा घ्यायला तिच. मग आता काय बोल, मा का नाही.
कसा खेळ करून बसलाय तुम्ही एक.
अख्ख्या पाहुण्यात ठेव ठेवीन मामा आपली, अख्खे माणसं नाव ठेवते ना आपल्याला. आता एक गणोगात आपल्याला दारात उभं नाही करणार याच्यामुळं.
कोण उभं करणार रे?
मामा माझ्या पोरांनी चहा पाणी सुद्धा नाही घेईल, काही काही नाश्ता पाणी पण नाही करेल मी अजून त्यांना.
पोरांना काय खाय प्यायला घातलं नाही माझे?
नाही हे आलं तसं त्याच्याबरोबर निघाले मी.
हा तुझी बारकी पोर आहे, त्यांची काळजी घ्यायची पहिली.
बरं मी काय म्हणते, मी जाते त्या पोरांकडे आता, तुम्ही जा त्याला घेऊन पोलीस स्टेशनला.
जा पडदेशन घरी तू, पोरांना खाय प्यायला घाल.
हां बरं येऊ का मामा?
हा ये तू.
हे बाचा बा, चल आपण आहे ना आता फोटो नाही तुझ्याकडे, चल पोलीस स्टेशनला जाऊ आता डायरेक्ट.
चला.
उद्योग करून बसलाय हातानं.
वेळ आली बघा तिथं देव करील काय हो, अडला नारायण धरी गाढवाच पाय हो. आईला काय उद्योग झाले बा. साहेबांनी ना आम्ही रात्री कटिंगला जनावर चालली होती, ते पकडले आणि ते माझ्यावरच आले राम आणि राखण. आता सकाळपासून मी इथं बसलोय, चहा नाही पाणी नाही, मला जेवायला सुद्धा नाही हो. त्या गोशाळेवाल्याला फोन लावला होता, ते देखील यायना ते जनावर न्यायला. वैताग आला बा आपल्याला. बसावं थोडं. रामकृष्ण. चुन्नुक चुन्नुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं झालं तुम्ही इथंच भेटला.
अहो इथं भेटला म्हणजे काय झालं, काय काम होतं?
पोलीस स्टेशनलाच निघालो होतो, कंप्लेंट द्यायची होती जरा.
कायची कंप्लेंट?
ह्याची बायको निघून गेली ना.
याची बायको निघून गेली का?
हा.
कोण लागतोय तुमचं?
भाचा आहे माझा.
मामा आहे तुम्ही त्यांचे?
हो.
नाव काय आहे मामा तुमचं?
माझं गंगाराम.
पूर्ण नाव सांगा ना.
गंगाराम रामचंद्र जाधव.
तो नाव काय रे?
माझं पिनू तुंगार.
पिनू तुंगार.
जगाचे भंगार.
भंगारच दिसतोय जरा मला. तुम्ही आलात, याची बायको गेली मान्य आहे, पण तुम्ही पोलीस स्टेशनला काही जाऊ नका.
का हो साहेब?
आज जिकडे तिकडे ड्युट्या लागलेल्या आहे. माझी ड्युटी इकडे लागली, साहेब गेले तिकडे ऍक्सिडेंट झाला, आणखीन ते डोखळे हवालदार आणि भारत हवालदार आहेत ना, ते तिकडे कुठे दंगल झाली तिकडे गेलीत.
हा हा, कोण नाही पोलीस स्टेशनला?
कोणीच नाही, कोणीच नाही.
मग ह्याची तक्रार घ्या लिहून तुम्ही.
अहो तुम्ही पोलीस स्टेशनला ना संध्याकाळी.
संध्याकाळी आता मला वेळ नाही ना साहेब.
अहो आता तुमची केस घेतली असती, पण हे जाणार आहे ना रात्री कटिंगला चालली होती बरं का.
बर. कटिंगला?
कटिंगला, आणि म्हणून ते साहेबांनी आम्ही पकडले.
हा.
आता ते गोशाळेवाले यायचेत का, त्यांना येऊस तर मला इथं राखण राहावं लागेल, अशी भानगडी होती.
म्हणजे चोरून चालवले होते का?
चोरून कापायला नाही तिथं, कापायला लोक लय बेकार आहे.
हा हा. अहो
तर मी काय म्हणतो तुम्हाला, तसे मी घेतो तुमचं लिहून केस.
हा.
सांगा तुमचं तो पूर्ण नाव सांग रे. सांग लवकर.
सांगतो ना तुम्ही लिवा तर खरी.
सांग ना.
घ्या. पांडुरंग दत्तू तुंगार.
तुंगार.
सगळ्या जगाचे भंगार.
नीट बोलता येत नाही का? दांड का टाकू घे.
मग आता तुम्हाला नाव सांगितलं सर, आणि तुम्ही
मग सरळ सरळ सांग ना. पिऊन आला काय? पिऊन आला काय हो?
आता काय सांगायचं, हा 24 तास नशेतच असतो बघा.
सांग बायकोची उंची सांग.
उंची 7 फूट.
तुपल्या नावाने धंदे केलते का? कोणती बाई 7 फूट असते रे? ए नालाय का मामा, याला समजून सांगा नीट. उंची ऐक द्या ना तुझ्या.
ओ सांगितले मी.
सांगितली?
6 फूट घे.
बरं 6 फूट. हा कलर तिचा रंग? रंग
रंग गोरी पान.
गोरीपा. कोणती साडी घातली तू?
गोरी पान फुलासारखी छान.
ए साडी साडी सांग. डोकं फटका साहेबाला बोलतो का?
हो दादा.
चालतं बस उभं राह. हा सांग साडी कोणती घातली ती?
असंच पाहिजे.
साडी पिवळी होती.
पिवळी साडी.
हाणू नका बा.
बरं कशामुळे गेली ती?
मी एक थोबाडात मारली होती.
एकच मारली ती का? बर मारायचं नसतं ना बायकांना. हा 10 रुपये मारायचं नसतं ना. इकडे या, इकडे या, इकडे या.
ओ दादा, ओ हाणू नका.
अरे मी तरी तुला थोडं मारतोय, साहेबांकडे गेला असता ना आतमध्ये टाकून पट्ट्याने आणला असता तुला.
का हो?
हा
एक बोलू का दादा, तुमच्या बायकांना तुम्ही मारतीच नाही का?
काय बोलतो? अजिबात नाही. आम्ही पोलीस मारणार आहेत का? बायावर अत्याचार करणं गुन्हा आहे, लय मोठा गुन्हा आहे.
तुम्ही
आता उगं मी तुला इथं मला ड्युटी आहे, नाही तुला इथं चोप दिला असता. सांग तिचं पूर्ण नाव सांग.
घ्या सविता पांडुरंग तुंगार.
सविता पांडुरंग तुंगार.
माझ्या बायकोत ना.
मामा पुढे या.
हा
सविता पांडुरंग तुंगार.
हो.
आणि हा तर तिचं नवरा आहे. आणि ही तर केस रात्री चालली आमच्याकडं.
रात्री केस आली तुमच्याकडे?
हो.
का बरं?
अहो ह्या पोरीला आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, इतकं मारलेलं आहे तिला.
अरे मूर्खा, एवढं मारतात का?
3 बरगड्या तुटल्या. त्याच्याकडे पाहावंच लागेल.
साहेब तुम्ही एक काम करता का?
हा तुम्ही 2 मिनिटं थांबावं इकडे रे. हा इतकं मारत असले एक थोबडी एक थोबडी तुम्हाला. ओ मामा निघालो रे. बरं झालं मला तुला पाहायला वेळ नाही भेटला तिकडं.
मामा नको, दादा नका.
तू मळ्यातच येणार होतो मी.
साहेब साहेब मी काय म्हणतोय, मी जातो आता.
अबाक. हा हो.
तुम्हाला कंप्लेंट आलेलीच आहे ना? ह्याला असा आतमध्ये घ्या आणि फोडा, हा वटणीवर आला पाहिजे बघा.
याला काय सोड. अहो त्या पोरीची इतकी हाल आहे, 3 बरगाड्या मोडल्या राव तिच्या. आम्ही दवाखान्यात नेलं शेवटी. हा धर याची जिरवतोच ना.
नाही ह्याला लय मस्ती जिरवायची मस्ती.
हा मग तुला माहिती का आज स्त्रीला किती मान आहे जगात, माहिती का तुला? हा आहे की नाही?
हाय ना. I I
अय करू नको. स्त्रीला किती मान आहे, किती मान आहे समाजात, आणि तू तिला इतकं बदडलं.
हो दादा,
अरे काय हाल आहे तिचे. हा अरे ऑक्सिजनवर आहे ती.
तुम्ही दम देते काय? ऑक्सिजन नाही ती सगळं मिली तर मला गरज
अरे तुला थोडीफार अक्कल पाहिजे. हा अशा आईबाईच्या लेकराला तो इतकं आणलं रे.
काय?
हा अरे इतकं कोणी हाणीत असतं का स्वतःच्या बायकोला? हा
अहो ती लय चबर चबर बोलत हो.
चाबार झाले ते एखादी चापट मारायची, समजून सांगायचं. अरे 3 फासुळ्या मोडल्या तर मोडल्या, तुला सांगतो ब्लड घालावं लागलं 2 पिशव्या.
काय झालं माहितीये का सर, तुम्हाला खरं बोलू का? ओ तिला आहे ना वाट्यावरून खाली लोटलं.
सांग ना. लोटलं हा.
हा, मग ती पडली. हे काय मोडलं हेच माहित नाही.
आणि तेव्हा तू दारूच्या नशेत होता, तिला दवाखान्यात दुसऱ्याने आणून घातलंय.
हा
हा, मग तिथं केस दिली शेजाऱ्यांनी. हा, तिला आम्ही ॲडमिट केलं, ऑक्सिजनवर आहे ती.
हा बाबा,
हा, आणि तरी तू
मग का जगल का?
जगन ना, जगन ना, ए नालायका, जगन ना, जगन ना, हा जगन ना, हा इतकं मारले, अरे जगणारच ती. अरे महिलांना इतका अधिकार असताना तो तिला मारलं ना, तसं तू ऐकणारच नाही.
शानपणाला पुढा बायांचा हो.
शहाणपणा म्हणजे इतकं मारलं असं का नालाय का?
ए मोडली तर मोडू दे, माय बायको होती.
अरे अक्कल नाही तुला, परत वाढ बोलतो तू कर, तू तसं ऐकायचंच नाही.
हा
तू आहे ना आता गप गुबानं चल.
ओ साहेब नीट बोलायचं माश,
अय साहेबाला दम देतो का? असा मारीन का नाही मग?
नाही तर साहेब काय करील?
काय करीन सांगतो ना तुला, चल ना, सांगतो ना तुला, चल.
चाल.